राज्यातील सर्व जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. पीक विम्याची भरपाई तीन हजार सातशे सत्याहत्तर कोटी रुपयावर. शेतकऱ्यांच्या खात्यात विम्याचे आणखी चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये होणार जमा. खरीप दोन हजार चोवीसमध्ये पीक विमा योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत तीन हजार सातशे सत्याहत्तर कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी तीन हजार दोनशे एकोणऐंशी कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले असून उर्वरित चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचे वाटप सुरू होत आहे. मान्सून केरळात बरसला असून दोन दिवसात मान्सून महाराष्ट्रात होणार दाखल. सरासरी वेळेच्या आठ दिवस आधीच होणार आगमन. अरबी समुद्रात कमी दाबाचे पट्टे निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्रात मान्सून येण्यास पोषक स्थिती निर्माण झाली आहे. खत विक्रीतून शेतकऱ्यांची होत आहे लूट. तेराशे पन्नास रुपयांच्या खताची गोणी आता शेतकऱ्यांना मिळत आहे पंधराशे पन्नास रुपयाला. डीएपी खताची चढ्या दराने विक्री. अधिकचा नफा कमवण्यासाठी विक्रेत्यांनी खताची निर्माण केली आहे कृत्रिम टंचाई. आता लाडक्या बहिणींना मिळू शकते एकवीसशे रुपयांचा वाढीव हप्ता. छगन भुजबळ यांची माहिती. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला असून आता मे महिन्याचा वाढीव हप्ता सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे, अशा प्रकारची माहिती आता समोर येत आहे. आता केवळ दोनशे रुपयाला होणार जमिनीची हिस्से वाटप मोजणी. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची घोषणा. राज्यातील शेती जागा मोजणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. राज्यामध्ये वादळी पावसाचा धुमाकूळ सुरूच. पश्चिम महाराष्ट्रातील शेत शिवारामध्ये पाणीच पाणी. मराठवाड्यातही अनेक ठिकाणी विजेच्या कडकडासह मान्सूनपूर्व पावसाची हजेरी. कोकणात आणि विदर्भात पाऊस सुरूच असून पिकांचे झाले मोठे नुकसान. दुष्काळग्रस्तांच्या मदतीसाठी शेतकऱ्यांना हवेत पस्तीस कोटी एक्याण्णव लाख रुपयांचे अनुदान. सोयगाव तालुक्याच्या जिल्हाधिकाऱ्याकडे प्रस्ताव. चाळीस हजार सहाशे दोन हेक्टरवर झाले होते पिकांचे मोठे नुकसान. शेतकऱ्यांना सिबिल स्कोअरची अट न घालता कर्ज पुरवठा करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आदेश. राष्ट्रीयकृत बँकांनी कर्जपुरवठा वाढविण्यावर भर द्यावा, मात्र शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना सिबिलची अट घालू नये असे त्यांनी आदेश दिले आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा या मागणीसाठी राज्यात हजारो शेतकऱ्यांनी आंदोलन सुरूच असून या आंदोलनासाठी किसान ब्रिगेडच्या शेतकरी कर्जमुक्ती आंदोलनाच्या दुसऱ्या टप्प्यातही शेतकऱ्यांची आंदोलनासाठी गर्दी पाहायला मिळत आहे. एकवीस राज्यात मुसळधार पावसाचा इशारा. नऊ राज्यात मान्सूनची धमाकेदार एंट्री. दिल्लीत तुंबली, केरळमध्ये दानादान, कर्नाटकात रेड अलर्ट सांगण्यात आला असून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये विजेसह वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांच्या बातम्या. अशा बातम्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.